तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे दहा जुलै, तर जाणून की उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्याला जे आहे राज्यातील नेमकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या भागामध्ये आपलं जे पावसाची शक्यता पाहायला मिळेल आणि कोणत्या भागामध्ये सूर्यदर्शन होईल याबद्दलचा संपूर्ण हवामान अंदाज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आजसुद्धा जे आहे पावसाचा सकाळपासूनच रिमझिम पाऊस, संततधार पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे आणि हा जो पाऊस आहे आपला आज रात्रीसुद्धा विदर्भातील जिल्ह्यामध्ये राहणार आहे. विदर्भातील चंद्रपूर, नागपूर, अकोला, अमरावती या भागामध्ये आज रात्री दरम्यान रिमझिम पाऊस सुरू राहील आणि मराठवाड्यातील काही भागामध्ये सुद्धा आपला हलका ते रिमझिम पाऊस आपला आज रात्री दरम्यान पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे दहा जुलै आणि उद्याच्याला जे आपला उद्या सकाळपासून चंद्रपूर म्हणजे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे चंद्रपूर, भंडारा, नागपूर या भागामध्ये पावसाला या ठिकाणी सुरुवात होईल. त्या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपला उद्या सकाळच्या दरम्यान पाहायला मिळेल. आणि मराठवाड्यामध्ये हवामान कोरडे राहील. पश्चिम महाराष्ट्रातील हा जिल्ह्यामध्ये सुद्धा हवामान कोरडे राहील आणि खानदेश भागामध्ये सुद्धा आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्या सकाळच्या दरम्यान हवामान कोरडे राहील. आणि दुपारनंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो जे आपला उद्या मराठवाड्यामध्ये आणि उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेश भागामध्ये जे आहे उद्यापासून जे आहे पावसाचा जोर कमी होईल. फक्त उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान काही भागामध्ये भाग बदलत थोडाफार तुरळक हलका ते रिमझिम पाऊस राहील. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्याच्याला जे आहे उद्या सकाळपासूनच जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे नागपूर, ना ना गोंदिया, भंडारा आणि गडचिरोली आणि चंद्रपूर या भागामध्ये आपलं जे आहे पावसाचा जोर उद्या सकाळपासूनच राहील. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे कोकणपट्टीमध्ये सुद्धा जे आपला थोडंफार ढगाळ वातावरण आणि काही भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर धन्यवाद.